हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज घेऊन आले आहे कॉमन रेसिपी जी की सगळ्यांना आवडते, पण खूप जास्त पण ही रेसिपी खायची नाही, नाहीतर मग तुमच्या तब्येतीला त्रास होऊ शकतो. कधीतरी चेंज म्हणून किंवा मग कधीतरी कंटाळा आला, मूड चेंज म्हणून तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर बघू शकता तुम्ही, मी त्याच्यात थोडीशी हळद टाकली आहे, थोडी धना पावडर, थोडा माझा घरचा काळा मसाला आणि हा आहे आपला मॅगी मसाला, जो की खायला खूप छान आणि चटपटीत लागतो. थोडंसं मीठ पण वरून ॲड केलं, कारण आपण आपला मसाला ॲड केलेला आहे ऑलरेडी मॅगी मसाल्यात, ते सेटल्ड असतं. आपण एक्स्ट्राचा मसाला टाकतोय त्यामुळे. या व्यतिरिक्त आपण कांदा, टोमॅटो, कढीपत्ता या सगळ्या लागणाऱ्या गोष्टी आधीच प्रिपेअर करून ठेवल्या होत्या. आता मस्तपैकी कढई ठेवली आहे, त्यात थोडंसं ऑइल टाकलं आहे. आता त्याच्यात चॉप केलेले ऑनियन्स टाकते आहे मी. याला मस्तपैकी आपण आता थोडंसं स्मूथ होऊ देऊयात किंवा असं थोडंसं मऊ आणि सॉफ्ट होईपर्यंत त्याला छान परतून घेऊयात. त्यानंतर आता थोडेसे कढीपत्त्याची पानं होती माझ्याकडं, ती मी टाकली. आता ही ऑलरेडी सुकलेली होती गावाकडून आणलेली असल्यामुळे, पण तरीसुद्धा खूप छान टेस्ट देतात ती पानं, कारण गावरान असतात ना त्यामुळे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड केली, मग टोमॅटो ॲड केला. त्यानंतर ना त्याला छान असा फ्राय करून घेते. मॅगी तर ऑलमोस्ट सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. पण ती कधीतरी एखाद्या वेळेस 2 महिने वगैरे असं मधून अधून खाल्ली तर ठीक आहे, पण सारखं खाणं चांगलं नाही आहे. त्याच्यातून मसाला जो आहे ना तो फार टेम्प्टिंग वाटतो, पण तो शरीराला अपायकारक आहे जर खूप जास्त प्रमाणात गेला तर. त्याच्यावरचं कंटेंट तुम्ही बघू शकतात की एका वेळेस तुम्ही किती कन्झ्युम करू शकता. रोजच्या भाज्यांमध्ये तर मॅगी मसाला घालणं मला तर अजिबातच पटत नाही. टेस्ट येते, मुलं खातात, पण तो मसाला अजिबात चांगला नाही आहे मुलांसाठी. छान आपल्या सगळ्या भाज्या परतल्या, त्यानंतर त्याच्यात पाणी टाकलं. तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं ग्रीन पीस, वाटाणा किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी टाकू शकतात. ब्रॉकोली झालं, माझ्याकडे जेवढं होतं अवेलेबल ते मी टाकलं. त्यानंतर पाणी टाकलं, छान पाण्याला उकळी येऊन दिली. पाण्याला उकळी आल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी आपली सगळी मॅगी जी आहे तिचे छोटे पीसेस करून टाकलेले आहे. आता छान मस्तपैकी त्याच्यावर मी आता काय करते आहे, झाकण ठेवते आहे. बारीक गॅसवर मस्त शिजू द्यायची. अद्वैतला मॅगी आवडते, पण त्याला मॅगीसोबत थोडंसं असं सूप हवं आहे. पूर्ण ड्राय मॅगी त्याला आवडत नाही. आणि फक्त मॅगी मसाला आणि मॅगी टाकून जे आपण मॅगी करतो 2 मिनिट मॅगी, ती तर त्याला अजिबात आवडत नाही. त्याला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित आणि प्रॉपर लागते. व्हेजिटेबल्स वगैरे ह्याच्यात आपण पाहिजे शिमला मिरची वगैरे काही व्हेजिटेबल्स टाका, तो खातो, त्याला आवडतात. पण आता सध्या माझ्याकडे नसल्यामुळे जेवढं अवेलेबल होतं तेवढ्यातच मी मॅगी बनवायची ठरवली. मस्त अशी दणदणीत उकळी येते मॅगीला, छान अशी वाफेवर होती आता त्या पाण्यात आणि त्या वाफेवर. आता आपण वाट बघूयात ही मॅगी होण्याची. एकदा मी चेक करते थोडंसं. नाही, अजून टाईम आहे आणि तोपर्यंत आपल्याला वाट बघायची गरज आहे. म्हणायला मॅगी असं म्हटलं जातं 2 मिनिटमध्ये होते, पण काही 2 मिनिटात वगैरे होत नाही. याला मिनिमम आपल्याला एक 5-10 मिनिटाचा टाईम तरी लागतोच. ठीक आहे, आता वाट बघूयात मॅगी होण्याची.
थंडीचे दिवस असले ना, तर त्यामध्ये तर मॅगी खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. मस्त बाऊल भरून गरम गरम मॅगी आणि थंडी अजूनच छान लागते. चला तर आपली मॅगी होत आली असेल, बघूयात आपण चेक करू. आता थोडंसं आपल्याला ड्राय करायची नाहीच आहे, थोडं सूप त्यामध्ये ठेवायचं आहे. सो मी एकदा चेक करते की झाली आहे की नाही आणि झाली असेल तर मग आपण ही मॅगी आपल्या प्लेटिंगसाठी काढून घेऊयात आणि सर्व करूयात. कारण अद्वैत तर अजिबातही वेट करू शकत नाही आहे. त्याला ज्यावेळेस कळतं, स्मेलवरूनच कळतं झोपलेला असला तरी की मॅगी बनवायचं चालू आहे. आणि एकतर मी त्याला जास्त करून देत नाही अजिबात ही गोष्ट, पण मग कधीतरी चेंज म्हणून, आणि कसं लहान मुलं आहेत मागतात तर आपल्यालाही हट्ट पुरवावा लागतो. तर तो कधी झोपलेला जरी असला आणि मला स्वतःहून असं वाटलं की चला आज त्याला देऊयात आपण, खूप दिवस झाले, तो स्मेलने सुद्धा लिटरली उठून सांगू शकतो की मॅगी बनवायचं चालू आहे प्रोसेस. चला तर थोडी आपली मॅगी रेडी झाली. मी त्याला अगोदर चेक केलंय शिजलंय की नाही, तर प्रॉपर शिजली होती. आम्हाला थोडंसं त्याच्यात पाणी हवंच होतं सुरुवातीला सूप, त्यामुळे मी थोडं टाकतानाच थोडं पाणी जास्त टाकलं होतं. चला आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि अद्वैतसाठी रेडी करूयात. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सिंपल आणि स्वीट रेसिपी होती आजची, जी अद्वैतसाठी बनवली गेली होती संध्याकाळच्या नाश्त्यासाठी. चला तर मंडळी, मग आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काहीतरी स्पेशल घेऊन येईल आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.